मित्रांनो, pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा लागलीच या महिन्यात वितरित होणार आहे. तर तारीख आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकरी मित्रांच्या खात्याला सहा हजार रुपये हे डी बी टीच्या माध्यमातून वितरित होतात. तर हे सहा हजार रुपये टप्प्याटप्प्याने दोन हजाराचा हप्ता असतो, तर टप्प्याटप्प्याने शेतकरी मित्रांच्या खात्यावर वितरित होतात. तर या सहा हजार रुपयासाठी आणि सोळाव्या महिन्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सोळावा महिना जर तुम्ही मी सांगितलेल्या गोष्टी केल्या तर तुम्हाला सोळावा हप्ता मिळण्यास मार्ग मोकळा होईल. त्याविषयी सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, सोळाव्या हप्त्यासाठी तुम्हाला चार गोष्टी करायच्या आहेत. त्या म्हणजे त्याच्यातली नंबर एक म्हणजे जर तुम्ही pm kisan योजनेसाठी आजपर्यंत कधी रजिस्ट्रेशन वगैरे केलेले नसेल, आजपर्यंत या योजनेचा कधीही फायदा घेतला नसेल तर तुम्हाला pm kisan yojana सुरू करून घ्यायची आहे. pm kisan योजनेसाठी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. हे रजिस्ट्रेशन तुम्ही पंधरा तारखेच्या आत करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुमचं जर pm kisan योजनेच्या स्टेटसमध्ये लँड सीडिंग हे ऑप्शन नो दाखवत असेल तर तुम्हाला लवकरात लवकर तुमचा सातबारा आणि आधार कार्ड घेऊन तहसील कार्यालयाला भेट द्यायची आहे, जेणेकरून तुमचा सातबारा व्हेरीफाय होईल आणि तुमचं लँड सीडिंग हा ऑप्शन येस मध्ये ॲक्टिवेट होऊन जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर ई के वाय सी पूर्ण केलेली नसेल आजपर्यंत, तुम्हाला वाटत असेल की ई के वाय सी केली नसेल तरीही मला हप्ते भेटत आहेत, पंधरावा हप्ता भेटला, चौदावा हप्ता भेटला तरी, तर मित्रांनो, तर सोळाव्या हप्त्याला आता असं चालणार नाही. तुम्हाला सोळाव्या हप्त्यासाठी ई के वाय सी करणे अनिवार्य आहे, पूर्ण करून घ्यावीच लागेल, तरच तुम्हाला सोळावा हप्ता तुमच्या खात्यावर वितरित होईल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर आजपर्यंत तुमच्या बँकेला आधार आणि मोबाईल नंबर लिंक केलेला नसेल तर लवकरात लवकर बँकेला मोबाईल नंबर आणि आधार हा लिंक करून घ्या. आणि जर जेणेकरून तुम्हाला आणि आजपर्यंत जर तुम्हाला आधार न लि लिंक करता देखील पैसे पडत असतील तरीसुद्धा आता सोळाव्या हप्त्याला असं चालणार नाही. सोळावा हप्ता स्ट्रिक्टली तुम्हाला या गोष्टी करावंच लागणार आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही आजपर्यंत तुम्हाला जर वाटत असेल नवीन रजिस्ट्रेशन करावं की नाही, तर नवीन रजिस्ट्रेशन करून घ्या मित्रांनो या योजनेसाठी. आणि सोळाव्या हप्त्यासाठी तारीख ठरलेली आहे, जसं पंधराव्या हप्त्यासाठी पंधरा तारीख ठरली होती, त्याचबरोबर सोळाव्या हप्त्यासाठी सोळा जानेवारी ही तारीख ठरवण्यात आली आहे. अजून ही तारीख फिक्स तर झालेली नाही, परंतु सोळाव्या हप्त्यासाठी सोळावी ता सोळा ही तारीख सोळा जानेवारीची ही फिक्स होऊ शकते. तर लागलीच या दोन ते चार दिवसात तुम्ही या चार गोष्टी पूर्ण करून घ्या आणि pm किसान योजनेचा हप्ता हा उचलून घ्या. असेच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि योजनेची माहिती, त्याचबरोबर अशी नवीन नवीन अपडेट तुम्हाला लवकरात लवकर बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.